विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण psychology for social work या विषयावर माहिती पाहणार आहोत किंवा अभ्यासक्रम घेणार आहोत. हा नंबर एक व्हिडिओ आहे. इथून psychology for social work या विषयावर पूर्ण व्हिडिओ तुम्हाला सिरियल वाईज पाहायला मिळतील. चला तर सुरू करूया या व्हिडिओला. सुरुवातीला बेसिक कन्सेप्ट पाहूया आपण. Definition and meaning of psychology. सायकोलॉजीची आपण थोडक्यात माहिती घेऊया. प्रस्तावनेमध्ये मानसशास्त्रासंबंधी अनेक भ्रामक समजुती आढळून येतात. काहींची अशी कल्पना असते की मानसशास्त्राला एका दृष्टिक्षेपात आपण मनामध्ये चालू असलेल्या घडामोडी ओळखता येतात. चेहऱ्यावरून व्यक्तींच्या शीलांचे निचूक परीक्षण करू शकतो. इंग्रजीमध्ये मानसशास्त्राला सायकॉलॉजी असे म्हणतात. लॅटिन शब्द सायको याचा अर्थ आत्मा होतो. ग्रीक शब्द लॉजिस याचा अर्थ चर्या असा होतो. म्हणून मानसशास्त्र म्हणजे आत्मासंबंधी चर्चा करणारे शास्त्र अशी व्याख्या योग्य नाही असे मानसशास्त्रज्ञांनी म्हटले आहे. नंतर ऑरिस्टॉटल मानसशास्त्र हे मनाविषयी अभ्यास करणारे शास्त्र होय अशी व्याख्या केली, परंतु आत्म्याचे स्वरूप जसे गूढ तसेच मनाचे आहे. त्यामुळे आत्म्यासंबंधी विचार करण्यात आलेल्या प्रश्न मनासंबंधी विचारले तरी त्या प्रश्नांचे उत्तर समाधानकारक ऑरिस्टॉटलला देता आले नाही. सरळ सांगायचं म्हणजे या शब्दाच्या हिशोबाने जर विचार केला तर आपल्याला आत्म्याचे शास्त्र आहे असं म्हणता येतं असं वाटतं, पण तसं नाही आहे मुळामध्ये. तर मनाच्या शास्त्राचा अभ्यास करता येतो मानसशास्त्रामध्ये असं थोडक्यात सांगता आलेलं आहे यामध्ये. त्यानंतर वर्तनवादी मानसशास्त्रज्ञ I B Watson यांनी मानसशास्त्र हे वर्तनाचे शास्त्र आहे अशी व्याख्या केली, परंतु वर्तनवादी दृष्टिकोनानुसार वर्तनाचा फार मर्यादित अर्थ घेतला जातो. एखाद्या गोष्टीवर घडणारी प्रतिकृती म्हणजे वर्तन असा होतो. त्यानंतर अजून एक शास्त्रज्ञ आहेत, त्यांचं काय मत आहे ते पाहूया आपण. ई जी बेरिंग या मानसशास्त्रज्ञांनी मानसशास्त्र हे असे मानसशास्त्र हे असे सुचवले, परंतु या सर्व व्याख्या परिपूर्ण नव्हत्या. या शास्त्रज्ञांनी पुढीलप्रमाणे व्याख्या केल्या आहेत ते आपण पाहूया. डेफिनेशन ऑफ सायकोलॉजी नंबर एक शास्त्रज्ञांच्या मते आपण पूर्ण व्याख्या पाहूया. J B Watson.
मानसशास्त्र हे वर्तनाचे विधायक शास्त्र आहे. मानवाच्या विधायक वर्तनांचा अभ्यास करणारे शास्त्र आहे, असं या शास्त्रज्ञांनी सांगितलं आहे. त्यानंतर दोन नंबरची आपण व्याख्या पाहूया. वातावरणाच्या अनुस अनुसंधींनी व्यक्तींच्या क्रियेंचा अभ्यास करणारे शास्त्र म्हणजे मानसशास्त्र आहे, असं या शास्त्रज्ञांचं म्हणणं आहे. त्यानंतर तीन नंबरची व्याख्या पाहूया आपण. विटन उडसन या शास्त्रज्ञांच्या मते सजीव प्राण्यांच्या वर्तनाचे आचरणाचे अध्ययन करणारे शास्त्र म्हणजे मानसशास्त्र आहे, असं या शास्त्रज्ञांनी सांगितलं आहे. त्यानंतर चार नंबरचे शास्त्रज्ञ क्रो अँड क्रो, मानसशास्त्र हे मानवी संबंधांचा व व्यवहारांचा अभ्यास करणारे शास्त्र आहे, असं या शास्त्रज्ञांनी सांगितलं आहे. सिगमंड फ्रॉइड या शास्त्रज्ञांनी सांगितलं आहे, सजीव प्राण्यांच्या वर्तनाचे व अनुभवाचे अभ्यास करणारे शास्त्र म्हणजे मानसशास्त्र आहे. या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण सम psychology for social work या चॅप्टरला सुरुवात केली होती. तर यामध्ये आपण प्रस्तावना पाहिला आहे आणि पूर्ण व्याख्या पाहिल्या आहेत. तर समोरील व्हिडिओमध्ये आपण मानसशास्त्राची व्याप्ती कशी झाली हे आपण पाहणार आहोत. नक्की व्हिडिओ पहा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.